हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल करण्याची परफेक्ट पद्धत. आता इथे पाहू शकता पदराच्या बाजूकडून गोंडे लावलेले आहेत, पण तरीसुद्धा ओपन भाग आहे, म्हणजे तिथे पण पिको करावं लागेल आणि बॅक साईडनी पण आपल्याला पिको करावं लागेल. तर बॅक साईडनी आपण कटिंग करून घेणार आहे. फ्रंटनी गोंडे लावलेले आहे त्यामुळे कटिंग करण्याची गरज नाही आहे, सरळच आहे गोंडे लावलेले. पण बॅक साईडने कटिंग न करता, सरळ कटिंग न करता जर वाकडी तिकडी कटिंग आलीस आणि पिको केला तर साडीचं फिनिशिंगही वाकडं तिकडंच दिसतं. त्यामुळे साडीला पिको फॉल लावताना सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे सगळ्यात आधी सुरुवातीलाच सरळ कटिंग करून घेणं. तर मी जमिनीवर अंथरून साडीला कटिंग करून घेतलेलं आहे. आता इथे हा जो फॉल आहे हा धुवून प्रेस करून घेतलेला आहे. आता आपण पाहूयात साडीला सगळ्यात आधी पिको कसा करायचा. तर जी साडी आहे ती उलट्या बाजूने, उलटी बाजू खाली आली पाहिजे आणि सॉरी सुईची बाजू खाली आली पाहिजे आणि उलटी बाजू वरती आली पाहिजे. आणि हा जो मशीनचा नॉब आहे त्यामध्ये साडीचा हा जो काट आहे आपण कटिंग केलेला तो बरोबर नॉबच्या मधोमध घालायचा आहे आणि साडी हलक्या हाताने पुढे खेचून मग पिको करायचा आहे. आता साडी पुढं न खेचता पिको केला तर काय होईल, तर पिको जाडसर होईल. म्हणून पिको एकदम नाजूक येण्यासाठी हलक्या हाताने साडी थोडीशी पुढे खेचायची आहे आणि मग पूर्ण साडीला पिको करून घ्यायचा आहे. आता इथे पाहू शकता मी थोडी थोडी करून साडी पुढे खेचते आहे आणि मग पिको करत आहे. याच पद्धतीने पिको करायचा आहे. या पद्धतीने जर पिको केला तर एकदम दोऱ्यासारखा नाजूक पिको येतो. तर आता मी धागा कट न करता वरचा जो ओपन भाग राहिलेला होता त्यालाही पिको करून घेते. आता आपण इथे दोरा कट करून घेऊया, कारण फ्रंट साईडला जो भाग आहे तिथे आपण पिको करायचा आहे. हे पहा, आता ही फ्रंट साईड आहे आणि इथं गोंडी लावलेली आहे, पण हा जो भाग आहे तो ओपन आहे. तिथे जर पिको केला नाही तर तिथे सरळ धागे निघणार. आता हा आपण भाग नॉबमध्ये तर टाकू शकत नाही, म्हणून हा भाग मी अगदी सरळ ठेवलेला आहे आणि इथे पिको करत आहे. तर इथे पण ओढण्याची गरज नाही आहे, कारण हा भाग सरळ आहे, जाडसर नाही, म्हणजे जो दोन्ही नॉब आहे त्यामधून हा भाग जाणार नाही, त्यामुळे हा मी असाच ठेवलेला आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकताल तर थोडा मोठा, आपण ओढत नाही आहे म्हणून हा थोडासा जाडसर पिको येणार आहे, पण ठीक आहे, कारण इथं आपल्याला दुसरं ऑप्शनच नाही आहे. अशा वेळेस अशाच पद्धतीने पिको करायचा. तर हे पास पूर्ण साडी व्यवस्थित सेट करून मी पूर्ण साडीला पिको केलेला आहे. आता दोन्ही साईडने पिको करून झालेला आहे. आता आपण लावणार आहोत फॉल, पण त्याआधी आपण एकदा पिको कसा झालाय ते पाहूया. हे पहा, ह्या साडीने खूप सुंदर असा ह्या साईडने झालेला आहे आणि बॅक साईडनेही एकदा आपण चेक करून घ्यायचा आहे. तर हे पहा, एकदम नाजूक सुंदर असा पिको झालेला आहे साडीला. तर चला आता फॉल लावूया. त्यासाठी पण साडी उलटी बाजू वरती आली पाहिजे. आणि बॅक साईडला मार्जिन किती सोडायचं तर तुम्ही 11 इंच किंवा 12 इंचपर्यंत मार्जिन सोडू शकता. आता मी इथे टोटल 12 इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि 12 इंचाच्या पुढे मी फॉल जोडणार आहे. तर फॉल जोडताना अर्धा इंच अगोदर फॉल दुमडून घ्यायचा आहे आणि मग एकदम साडीच्या काठावरती हा फॉल व्यवस्थित ठेवायचा आहे. साडी ही व्यवस्थित जुळवून घ्यायची. साडीचा काठ आणि फॉलचा काठ एकदम व्यवस्थित एका तंतोतंत जुळले गेले पाहिजेत आणि मग पुढे साडी हलक्या हाताने खेचायची आहे. इथेही जर साडी पुढे खेचली नाही तर पिको बारीक होणार नाही, जाडसर पिको होईल. म्हणून साडी हलक्या हाताने पुढे खेचायची आहे आणि पूर्ण साडीला पिको करून घ्यायचा आहे. आता तुम्ही इथे पाहू शकता मी साडी थोडी थोडी करूनच पिको करत आहे, कारण साडी पुढे व्यवस्थित सेट करते आणि मग फॉल व्यवस्थित सेट करून साडीला पिको करून घेत आहे. तुम्ही आहे अशी जर या टोकापासून त्या टोकापर्यंत जर साडीकडे लक्ष न देता फॉल जोडत गेलात तर योग्य फिनिशिंग येणार नाही आणि साडीचा फॉल गोळा झाल्यासारखा होईल. तर पहा, अशा पद्धतीने पूर्ण साडीला फॉल पिको करून जोडून घेतलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने अर्धा इंच आपण साडी फोल्ड करून घ्यायची आहे आणि ती जुळवून घ्यायची आहे आणि पूर्ण साडीला पिको करून घ्यायचा आहे. तर पहा, अशा पद्धतीने साडीला पिको करून झालेला आहे. आता आपण करणार आहोत हातशिलाई. तर हातशिलाई करण्यासाठी इथे मी साडीला मॅचिंग असा दोरा घेणार आहे. हे पहा, आणि आता मी हे जे मार्किंग करत आहे तर ते वरच्या बाजूने हातशिलाई किती यावी यासाठी आहे. वरच्या बाजूने अर्धा इंच आणि खालच्या बाजूने एकदम सुईच्या टोका एवढाच दोरा येईल अशा पद्धतीने हातशिलाई करायची आहे. आता मी ते हातशिलाईची मशीन घेतलेली आहे आणि डबल पदरी दोरा हा मी या सुईमधनं होऊन घेतलेला आहे. आता दोरा किती घ्यायचा तर दोरा अखंड घ्यायचा आहे. अंदाजे 12 ते 15 इंचपर्यंत तुम्ही दोरा घेऊ शकता. अखंड जर दोरा असेल तर साडीला आपण हातशिलाई अखंड करू शकतो आणि फॉलही व्यवस्थित लागला जातो. हे पहा, आता वरच्या बाजूने एकदम क्वार्टर इंच आणि खालच्या बाजूने सुईच्या टोका एवढं मार्जिन घेऊन पूर्ण साडीला हातशिलाई करून घ्यायची आहे. सुरुवातीला दोरा तुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सुरुवातीला जर थोडंसं जपूनच हातशिलाई करावी लागते. म्हणजेच मी इथपर्यंत मार्किंग केलं आहे, इथपर्यंत हातशिलाई करून झाली की दोरा असा अलगद वरती ओढायचा आहे आणि हाताने प्लेन करून घ्यायचा आहे. आता वरच्या बाजूनेही मी हातशिलाई करून घेऊ शकते. अजूनही एक इझी पद्धत आहे की तुम्ही सरळ पाटावरती घेऊन फॉल लावू शकता किंवा मग सरळ जमिनीवर साडी अंथरून घ्यायची आणि फॉल लावायचा. हीही खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीनंही साडीला अगदी 5 मिनिटांमध्ये साडीला पिको फॉल पूर्ण करून होतो आणि हात शिलाई 2 मिनिटामध्ये, म्हणजेच पूर्ण 7 मिनिटामध्ये पूर्ण साडी पिको फॉल करून होते. तर चला, अशा पद्धतीने पूर्ण साडीला पिको फॉल करून झालेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही साडीला पिको फॉल केलास तर जवळजवळ तुम्ही दिवसभरात 50 साड्या तरी पिको फॉल करू शकता. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता मी तुम्हाला दाखवते, इथे मी मार्किंग केलं, इथं हात शिलाईचा दोरा आहे, पण अगदी दिसतसुद्धा नाही, एवढी सुंदर साडीला हात शिलाई झालेली आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.